नमस्कार, KDM न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर या ठिकाणी गर्दी दिसत आहे, तर कशासाठी आलात या ठिकाणी आपण तुम्ही?
इथं काय आहे, आमच्या मुलाची मंथनची परीक्षा आहे.
मंथनची परीक्षा आहे.
हा, मंथनच्या परीक्षेनिमित्त हे सगळे जी गर्दी दिसते तुम्हाला, सगळे हे पालकच आहेत.
हां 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 हां
आपापल्या मुलाला सगळे घेऊन आलेले आहेत.
हे मंथन काय आहे नेमकी?
मंथन ही स्कॉलरशिपची परीक्षा आहे.
स्कॉलरशिपची परीक्षा आहे. ही शाळेमार्फत तुमच्या घेतली जाते की बाहेरचे आहे?
परीक्षा आहे. नाही नाही नाही, बाहेरून नाही. शाळेमार्फत ना, शाळेमार्फत विद्यार्थी बसले जाते. पहिली ते मला वाटतं दहावीपर्यंतची परीक्षा आहे. आता आमचे विद्यार्थी पहिलीचे काही, दुसरीचे काही, असे दोन चार विद्यार्थी आम्ही घेऊन आलो.
म्हणजे याच्याशी शाळेचा काही संबंध नाही आहे?
नाही, शाळेचा काय संबंध आहे? शाळेशी काय संबंध आहे?
बरं बरं.
म्हणजे वैयक्तिक अशी नाही काही.
ह्याचे क्लास, त्याचे क्लास, अभ्यास वगैरे कसं आहे?
नाही, ते मग त्यांचे पुस्तकं वगैरे भेटतात, त्या हिशोबाने ज्याला ऍडजस्ट होते ते क्लास लावते, ज्याचा ऍडजस्ट होत नाही ते आपल्या घरी शिकते पालक जे सुज्ञ आहेत ते.
मग आपल्या आपल्या ह्याच्यानुसार परीने चालू आहे.
आपापल्या परीने चालू आहे ज्याचं त्याचं. हा,
तुम्हाला असं वाटत नाही का की मुलांवर ताण येतोय की पालकावर नेमकं?
नाही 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 नाही, मुलावर कसल्याही प्रकारचा ताण नाही. मुलं आम्हाला शिकित त्यांच्या ह्यातलं, फक्त आम्हाला ताण आहे, ड्युट्या सोडून शेतातले कामं सोडून त्यांना घेऊन यायला लागते, आणायचं न्यायचं ताण आहे फक्त.
हा, आणायचं सोडायचं हा ताण आहे तुमच्यावर.
मुलावर कसलाही म्हणजे अभ्यासक्रमावर ताण नाही मुलांच्या.
मग मुलं चिडचिड करणं, अभ्यास हे संपलं.
नाही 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 नाही, काय तसल्या प्रकारचं काय नाही. आम्हाला ताण होतोय फक्त घेऊन यायचं आणि घेऊन जायचं.
घरची चिडचिड जास्त करतात का मग?
नाही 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 नाही, ह्या अभ्यासक्रमाच्या अभ्यासानंतर ह्या अभ्यासामध्ये मुलं गुंतून राहतात. बाकी इतर जास्त म्हणजे जास्त येडवणी करीत नाहीत, काही करीत नाही. त्यांचा त्यांचा अभ्यास त्यांच्या त्यांच्याप्रमाणे चालू ठेवते.
नमस्कार.
कशासाठी आला तिथे या शाळेत?
हे आमचे नातू घेऊन आलो इथं पेपरला.
बरं बरं बरं. नातू कितवीला आहे शाळेत?
तिसरीला.
तिसरीला आहे का? बरं बरं.
दोन आहेत.
हां हां हां, दोघांनाही आलंय.
हो.
कशाची MTS का मंथनची परीक्षा आहे?
मंथनची.
बरं बरं, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मुलांनो, नाव सांगा तुमचं.
मल्लिकार्जुन विश्वनाथ निंबर्गी माझं नाव.
पृथ्वीराज किरण माने.
तुम्ही कुठल्या शाळेत आहात
सुलाख इंग्लिश मीडियम.
सुलाख इंग्लिश मीडियम.
आणि या MIT स्कूलमध्ये कशासाठी आलात तुम्ही?
इथं मंथनची एक्झाम देण्यासाठी.
मंथनची परीक्षा.
मंथनची परीक्षा आहे.
हो.
हा, त्यासाठी एक्झाम देण्यासाठी.
हो. आता चालू आहे का परीक्षा तुमची?
हो.
हो, चालू आहे.
ठीक आहे, बेस्ट ऑफ लक, चांगला पेपर लिहा.
Thank you.
इकडे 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 पाहायला, इकडे असं इकडे फिरवा. इकडे सगळं.